मला असं कळतंय, काल आपल्या राज्याचे मिस्टर जॅकेट मंत्री, जे रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठलं जॅकेट घालायचं, कुठल्या रंगाचं जॅकेट घालायचं याचा विचार जास्त करतात, पण त्यांना शेतकऱ्याचा फाटका सदरा हा मात्र दुर्दैवाने त्या ठिकाणी दिसत नाही. काल त्यांना मीडियाने विचारलं की रोहित पवारांनी आपल्याबद्दल आणि खास करून विम्याची जी पॉलिसी आहे, नवीन पॉलिसी, त्याच्याबद्दल काही बदल जे सरकारने केलेले आहेत, त्या बदलामुळे शेतकऱ्याचं नुकसान होईल. त्यावेळेस त्यांनी उत्तर देत असताना थातुरमातुर उत्तर दिलं की रोहित पवार जे बोलतील त्याच्यावर पॉलिसी बनत नसतात. खरं तर आश्चर्य वाटतं, त्यांनी टेक्निकल उत्तर द्यायला पाहिजे होतं थातुरमातुर उत्तर देण्यापेक्षा.